Lokjagar India.
यही आने वाला कल है, यही मेरे देश का कल है।
एक नया इतिहास लिखेंगे।
महाराष्ट्रातील सत्ता संघर्ष, शिंदे फडणवीस मतभेदांची विस्तृत पार्श्वभूमी, दिल्लीच्या मनात नेमकं काय आहे? नमस्कार, आपण पाहत आहात Lokjagar India आणि मी आहे sanyukta deshmukh, थेट दिल्लीवरून. महाराष्ट्रातील महायुती सरकार स्थापन होऊन काही महिने पूर्ण झाले असले तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यातील मतभेद वाढत असल्याचे दिसून येत आहे. संरक्षक मंत्री नियुक्ती, स्वतंत्र बैठकांपासून ते थेट निगराणीच्या युनिटच्या स्थापनेपर्यंत अनेक मुद्द्यांवर तणाव निर्माण झाले असल्याचे आपल्याला स्पष्टपणे जाणवते आहे. आजच्या या विशेष कार्यक्रमात आपण या संपूर्ण घडामोडीचे सविस्तर आढावा घेणार आहोत. तर काय आहे या मतभेदांची पार्श्वभूमी पहा. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर भाजपा, शिवसेना, शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांनी एकत्रित येत सरकार स्थापन केले. भाजपा नेतृत्वाने फडणवीस यांना मुख्यमंत्री बनवण्याचा निर्णय घेतला तर शिंदे यांना उपमुख्यमंत्री पद स्वीकारावे लागले. आता शिंदे गटाच्या समर्थकांचे असे मत आहे की त्यांच्या नेतृत्वाखालील सरकारच्या धोरणामुळेच महायुतीला मोठा विजय मिळाला, त्यामुळे शिंदे गट अधिक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या मिळण्याची अपेक्षा करत होता. आता यात प्रमुख वादग्रस्त मुद्दे काय आहेत तर संरक्षक मंत्री अथवा पालकमंत्र्यांची नियुक्ती, रायगड आणि नाशिक जिल्ह्यांसाठी नियुक्त झालेल्या मंत्र्यांवरून शिवसेना शिंदे गट हा नाराज झाला. स्वतंत्र बैठकांचा मुद्दा, मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांना वेगवेगळ्या विभागाच्या स्वतंत्र समीक्षा बैठकांचे यांनी आयोजन केल्याने त्यांच्यातला हा तणाव वाढत गेला. मंत्र्यांच्या सुरक्षिततेत कपात झाली. शिवसेना शिंदे गटांच्या वीस आमदारांची सुरक्षा कमी केल्याने पक्षांतर्गत अस्वस्थता निर्माण झालेली आहे. निगराणी युनिटची स्थापना शिंदे आणि अजित पवार यांनी त्यांच्या देखरेखीखाली स्वतंत्र प्रकोष्ठ स्थापन केल्याने फडणवीस हे नाराज झालेले आहेत. वरिष्ठ पत्रकार प्रकाश आलोटकर यांच्या मते शिंदे हे अधिक लाभाची अपेक्षा करत होते, पण भाजपा मात्र स्वतःच्या ताकदीवर अधिक भर देत आहे.
भाजपा अंतर्गत काही नेते शिंदे यांना अप्रत्यक्षपणे पाठिंबा देत आहे, जेणेकरून फडणवीस यांचा प्रभाव मर्यादित करता येईल. केंद्रीय भाजपा नेतृत्व शिवसेना उद्धव गट प्रभावाला कमी करण्यासाठी शिंदे गटाला मदत करतोय. आता यातच विरोधकांचा हल्लाबोल असा की काँग्रेसने या मतभेदांना लुटलेल्या मालाच्या वाटणीचे भांडण असे संबोधले. शिवसेना उद्धव गटाचे नेते sanjay raut यांनी असा आरोप केला की महाराष्ट्रात समांतर सरकार चालवले जात आहे. राष्ट्रवादीचे शरद पवार गट नेत्यांनी असा दावा केला की या सत्ता संघर्षामुळे महाराष्ट्राचे नुकसान होते. आता हे विरोधकांचे मत आहे. आता शिंदे फडणवीस कसा बचाव करतात ते पहा. दोन्ही नेत्यांनी आपापल्या आप, आपापल्यात कोणताच मतभेद नसल्याचा दावा केला. शिंदे यांनी असं म्हटलं की महायुतीत सर्व काही ठणठणीत आहे आणि फडणवीस यांनी असे स्पष्ट केले की निगराणी प्रकोष्ठ तयार करण्यास त्यांची काहीही हरकत नाही, कारण मी उपमुख्यमंत्री असताना असेच प्रकोष्ठ तयार केले होते असे फडणवीस म्हणतात. आता यात काय होऊ शकते ते पहा. जर फडणवीस यांना केंद्रात पाठवले गेले तर शिंदे मुख्यमंत्री होऊ शकतात, ज्यामुळे महायुती स्थिर राहू शकते. आणि जर मतभेद अधिक तीव्र झाले तर भाजपा आणि शिवसेना शिंदे गट यांच्या सत्ता संघर्ष उघड होण्याची दाट शक्यता आहे. आणि अजून एक, अजित पवार यांचा वाढता प्रभाव शिंदे गटासाठी हा आव्हान ठरू शकतो. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील हे नवीन समीकरण महायुती सरकारच्या भविष्यासाठी निर्णायक ठरू शकते. सत्ता संघर्ष वाढत राहिल्यास आगामी काळात मोठ्या घडामोडी घडू शकतात. पाहावे लागेल आता की हे मतभेद कोणत्या दिशेने जातात आणि महाराष्ट्राच्या सत्तेच्या समीकरणावर याचा काय परिणाम होत होते. तुम्हाला या मुद्द्यावर काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या राजकीय विश्लेषणासाठी Lokjagar India चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी आहे sanyukta deshmukh, थेट दिल्लीवरून. धन्यवाद.